अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. सगळ्यांना मनापासून नमस्कार आणि धनत्रयोदशीच्या सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज आपण धनत्रयोदशीची म्हणजे भगवान धन्वंतरींची पूजा कशी करायची ती मी दाखवते तुम्हाला. सकाळी एक व्हिडिओ अपलोड केला होता, त्याच्यात तुम्हाला जसं मी प्रॉमिस केलं होतं की तुम्हाला दुपारपर्यंत पूजा कशी करायची, साध्या सोप्या पद्धतीने पूजा कशी करायची हे मी तुम्हाला दाखवत आहे. एकदम सिंपल आहे. त्याच्यामध्ये आपल्याला लक्ष्मीपूजन इतकं काय करायचं नाही, फक्त आपल्याला धन्वंतरी भगवानांची आणि आयुर्वेदामध्ये ज्या ज्या गोष्टी आहेत, औषधी आहेत, त्याची आपल्याला पूजा करायची आहे. आणि धन्यांना आज खूप महत्त्व आहे, धने आणि गूळ याला महत्त्व आहे. तर आपण अशा प्रकारे साधी पूजा मांडून घेतलेली आहे. मी अगोदरच पूजा मांडलेली आहे. सगळ्यात अगोदर मी दीप प्रज्वलन करून घेतलेलं आहे, तुपाचा दिवा लावून, आणि मग आपण आपल्या पूजेला सुरुवात केलेली आहे. इथे आपण कलश ठेवलेला आहे. कलशामध्ये पैसा, सुपारी, हळद कुंकू वाहून त्याच्यामध्ये तांदूळ ठेवून मी कलश ठेवला, त्याच्यावरती नारळ ठेवला, 7 आंब्याची पानं लावलीत मी त्याला कलशाला, त्याला स्वस्तिक काढून घेतलं, 5 बोटं ओढून घेतली आणि आपण कलशाची पण पूजा केलेली आहे. आता आपण धन्वंतरी देवांची पूजा करून त्यांना हळदी कुंकू वाहून, म्हणजे आता अभिषेक नाही करू शकत आपल्याला, फोटो आहे माझ्याकडे, तर पुस्तक आहे, फोटो पण नाहीये. आपण स्वामी समर्थांच्या केंद्रामध्ये हे पुस्तक मिळतं, तर त्या पुस्तकावरती धन्वंतरी देवतेचा, धन्वंतरी महाराजांचा फोटो आहे, म्हणून मी त्याचीच पूजा दरवर्षी करते. तर त्यांची आपण थोडंसं पाणी फुलाने शिंपडून मी त्याला पुसून घेतलं आणि त्यांची पूजा केली आहे. षोडोपचारे पूजा करायची आहे आपल्याला. मग मी गणपतीची माझ्याकडे मोठी मूर्ती आहे, मग मी म्हटलं ती पूजेमध्ये नको मांडूया, म्हणून मी गणपती बाप्पाची सुपारी ठेवली तिथे, त्यांची अभिषेक करून घेऊन त्या हळदी कुंकू आणि तांदूळ वाहिलं, सुपारीला तिथे स्थापन केलं. त्यांच्या पुढे मी गूळ आणि खोबरं ठेवलं, कारण गणपती बाप्पांना गूळ आणि खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा असतो. फूल वाहिलं. मग मी लक्ष्मी माताची मूर्ती घेतली. लक्ष्मी माताच्या मूर्तीला पण आपल्याला अभिषेक करायचा आहे. पहिल्यांदा पानाने, मग दुधाने, मग पुन्हा एकदा पाण्याने, आणि मग आपण लक्ष्मी माताला हळदी कुंकू वाहून, तांदूळ वाहून, फूल वाहून, त्यांची स्थापना झाल्यानंतर एवढं सगळं काम वाहून त्यांची पूजा करायची आहे. लक्ष्मी माताच्या बाजूला आहे कुबेर भगवान. तसं तर आपण कुबेर भगवानच्या पण लक्ष्मी पूजेला पण, लक्ष्मी पूजनला पण पूजा करणारच आहोत, पण लक्ष्मी माताच्या बाजूला आपल्याला कुबेर भगवान पण ठेवायचे आहेत. कोणी ठेवतं कोणी नाही ठेवत, आपण ठेवायचा. आज ऍक्च्युली धन्वंतरी देवतेचा मान आहे, पण त्यांच्यासोबत आपल्याला गणपती बाप्पा, लक्ष्मी माता यांची पण पूजा करायची असते. कुबेर भगवान पण असतातच लक्ष्मी माताच्या बाजूला, म्हणून मी कुबेरांची एक सुपारी घेतलेली आहे, जी आपण कोजागिरी पौर्णिमेला मांडली होती, ती वाली सुपारी घेतलेली आहे. इथे कमळगट्ट्याची माळ ठेवतात, परत श्रीयंत्र ठेवतात. मी पण ठेवले, कमळगट्ट्याची माळ ठेवली नाहीये मी, संध्याकाळी ठेवणार आहे जेव्हा मी पूजा करणार आहे. फराळ वगैरे तुम्हाला ठेवायचं असेल तर फराळ पण ठेवू शकता, पण मोस्टली फराळाचा मान असतो आपल्या लक्ष्मी पूजेला. तर आज जर तुमचं काही गोड वगैरे बनलं असेल तर तुम्ही ते ठेवू शकता. संध्याकाळी मी नैवेद्य दाखवणारच आहे. आता तुम्हाला दाखवण्यापुरती पूजा केली आहे म्हणून मी फराळ वगैरे नाही मांडला इकडे. तर औषधी गोष्टींना खूप महत्त्व आहे, तसंच धान्यांनाही खूप महत्त्व आहे. धान्य जे मी कोणी 5 ठेवतं, कोणी 7 ठेवतं, कोणी 9 ठेवतं, मी 5 धान्य ठेवले कारण आपला पाट छोटा आहे, त्याच्यावरती खूप अशी गर्दी होईल म्हणून मी धने खूप महत्त्वाचे आहेत. धने आपल्याला इथे धान्यांमध्ये पण ठेवायचे आहेत आणि धन्वंतरी देवतेच्या पुढे वाटीमध्ये पण गूळ आणि धन्यांचा नैवेद्य मी ठेवलेला आहे, तुम्हाला दिसत असेल, झूम करून तो फोटो येईलच तुमच्या जवळ. हरभरे, मुगाची डाळ, धने, ज्वारी आणि तांदूळ एवढं मी ठेवले. तुम्ही कोणतेही 5-7 धान्य ठेवू शकता. आज 12 दिव्यांचा मान आहे, पण मी सध्या तरी तुम्हाला दाखवण्यापुरता 5 दिवे लावलेत. संध्याकाळी आम्ही 13 दिवे लावणार, म्हणजे 12 आपण घरात वेगवेगळ्या ठिकाणी ठेवतो आणि 13 आपण यम देवतेला ठेवतो. तर यमदेवतेसाठी कसा दिवा बनवायचा, पूजा कशी करायची ते मी सगळं तुम्हाला दुसऱ्या व्हिडिओमध्ये आहे. तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये मी त्या व्हिडिओची लिंक देईल डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, तर तो पण व्हिडिओ एकदा बघा. साध्या सोप्या पद्धतीने आहे, आपल्याला खूप सागर संगीत पूजा करायची नाही, कारण खूप मी स्वतः पण एक वर्किंग वुमन आहे, तर वर्किंग असताना आपल्याला इतक्या सगळ्या गोष्टी तामझाम जमत नाही. तर मनात तर असतं पूजा करायची, पण पूजा करायला वेळ मिळत नाही, म्हणून आपण ती स्किप करायची नाहीये. साधी सोपी का असेना बघा. तर मला थोडा बॅक पेनचा प्रॉब्लेम आहे, खाली बसता येत नाही, तर रांगोळी नाही काढता, तर मग फक्त आपल्याला लक्ष्मीची पावलं करायची, तर मग वाकण्याचा पण प्रॉब्लेम, बसण्याचा प्रॉब्लेम. मग एक शास्त्रमार्गे थोडीशी रांगोळी काढून घेतली, 5 दिवे लावलेत. इव्हनिंगला म्हणजे आपला जो प्रदोष काळ आहे ना संध्याकाळी, तो 5 वाजून 48 मिनिटांपासून 8 वाजून 20 मिनिटांपर्यंत तो आपण करणार. हा प्रदोष काळामध्ये आपल्याला पूजा करायची आहे. पूजेचा शुभ वेळ पण मी तुम्हाला सांगते, 7 वाजून 16 मिनिटे ते 8 वाजून 20 मिनिटे इथपर्यंत आहे. जर तुम्हाला प्रदोष काळामध्ये पूजा करता नाही आली तर तुम्ही 7:16 ते 8:20 यामध्ये पण करू शकता. खूप लेट झाला घरी यायला तरी पण पूजा मांडा, असं नका म्हणू की आता लेट झाला मुहूर्त तर टळला. धनत्रयोदशीचा पूर्ण दिवस शुभच असतो, तर आपण पूजा मांडायचीच आहे साध्या सिंपल पद्धतीने. मी इथे ड्रायफ्रुट्स सुद्धा ठेवलेले आहेत, सगळे ड्रायफ्रुट्स बघा. ड्रायफ्रुट्स आपल्याला आरोग्यासाठी खूप महत्त्वाचे आहेत. ड्रायफ्रुट्स ठेवलेत आणि आपल्या किचनमध्ये जे आपल्याला सगळे मसाले सापडतात ते सुद्धा आपल्याला आज पूजेमध्ये मांडायचे आहेत. माझ्याकडून फक्त कोरफड, लिंबाचा पाला, कढीपत्ता हे ठेवलेलं गेलेलं नाही, पण मी संध्याकाळी जेव्हा मी प्रदोष काळात पूजा करणार आहे तर राहिलेल्या वस्तू मी सगळ्या मांडणार आहे. म्हणजे थोडंसं फराळ जेवढं पण माझं बनलेलं आहे गोड, म्हणजे गोडमध्ये एखादा लाडू वगैरे तो मी प्रसादाला ठेवणार आहे. मग संध्याकाळी परत नैवेद्य दाखवणार आहे. आणि अजून सगळ्या ज्या गोष्टी राहिल्यात, कोरफड राहिली, कढीपत्ता राहिलाय, लिंबाचा पाला राहिला, तो मी संध्याकाळच्या पूजेत मांडणार आहे. आत्ता मी काय काय ठेवले, ड्रायफ्रुट्स ठेवलेत आणि आलं, आपला सुंठ, लवंग, वेलची, जायफळ, जायफळ सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. या सगळ्या गोष्टी मी मिरी सगळं ठेवलेलं आहे, दालचिनी. तुमच्या घरामध्ये जेवढे मसाले आहेत ना ते एका वाटीमध्ये भरून ठेवायचेत आणि तुम्हाला देवतेच्या पुढे, धन्वंतरी देवतेच्या पुढे आपल्याला त्याचं स्थापन करायचं म्हणजे मांडायचे आहेत का. तर आज आयुर्वेदिक सगळ्याला खूप महत्त्व आहे. हे तुम्ही आता बघू शकता, जिंजर म्हणजे आलं, सुंठ, ह्या सगळ्या गोष्टी. आणि जेव्हा धन्वंतरी देवतेच्या पुढे मी काय काय ठेवलंय, थोडंसं सोनं 21 रुपयेच ठेवलेत, कारण आपण लक्ष्मीपूजनला जास्त पैशांची पूजा करतो ना. आणि इथे सगळे ड्रायफ्रुट्स ठेवलेत. तर धने आणि गुळांचा नैवेद्य आठवणीने धन्वंतरी देवतेला दाखवायचा आहे, कारण त्यांचा हा आवडता नैवेद्य आहे.
यमदेवतेला दक्षिणेकडे एक दिवा
लावायला विसरू नका. आपला व्हिडिओ नक्की बघा. साध्या सोप्या पद्धतीने यमदेवतेसाठी दिवा बनवलेला आहे आणि दक्षिणेकडे तोंड करून यमाचा मंत्र सुद्धा म्हटलेला आहे. आपल्या चॅनलवरती धन्वंतरी देवतेसाठी आरती, मंत्र सगळं दिलेलं आहे आणि सकाळी पण जो व्हिडिओ दिलाय, माहिती दिली आहे, त्याच्यामध्ये मुहूर्त, पूजाविधी सगळं दिले, ते पण नक्की बघा. आता हा छोटासा व्हिडिओ मी तुमच्यासाठी बनवलेला आहे, इथेच थांबते. पूजा जर आवडली असेल तर नक्की कमेंट. चॅनलवरती खूप सारे माहितीपूर्ण आणि भक्तिपूर्ण व्हिडिओज आहेत, ते बघायला विसरू नका. साध्या सोप्या पद्धतीने धन्वंतरी देवतेची पूजा करा. आरोग्यासाठी त्यांच्याकडे मागणी करा, कुटुंबाच्या आरोग्यासाठी, स्वतःसाठी मागणी करा, कारण महिलांना फक्त आपल्या पती, मुलं आणि घरासाठी सगळं मागतात, स्वतःसाठी काहीच नाहीत मागत. पण महिला पण घराचा म्हणजे कुटुंबाचा कणा, तर महिला जर स्वस्थ असेल तरच आपलं कुटुंब स्वस्थ राहतं, हे सगळ्यांनी लक्षात ठेवा.
असतो पाठी.
कमळगट्ट्याची माळ आपल्याला श्रीयंत्रावर ठेवायची, ती मी इव्हनिंगला ठेवणार आहे, संध्याकाळी पूजेच्या वेळेस. तुमच्याकडे असेल तर तुम्ही पण ठेवून द्या. आणि ज्या पण गोष्टी घरात आहेत त्या नक्की ठेवून आज पूजा करायला विसरू नका, स्किप करू नका. जर खरंच जेन्युइन रिझन असेल की मासिक धर्म आहे किंवा सूतक आहे, विटाळ आहे, तर फक्त आजची पूजा नका करू, पण प्रार्थना करा, मंत्र करा, जप करा धन्वंतरी देवतेचा आणि त्यांच्याकडे सगळ्यांसाठी सुखासाठी, सुख आणि आरोग्य, आयुष्य मागा. आता मी तुम्हाला एक सांगायचं राहिलं होतं की यातल्या जर काही वस्तू तुमच्याकडे नसतील तर तुम्ही असं म्हणू नका की आज माझ्या पूजेमध्ये हे नाहीये ते नाही. जेवढं काही असेल तेवढं मनापासून पूजा करण्याला महत्त्व आहे. जेवढं असेल तेवढं पूजेमध्ये ठेवून पूजा नक्की करा. धन्वंतरी देवतेकडे आशीर्वाद मागा आणि मंत्र म्हणा, आरती म्हणा. चला, गणपती बाप्पाची, लक्ष्मी मातेची आरती म्हणा, धन्वंतरी देवतेची आरती म्हणा. आपल्या चॅनलवरती मी दिलेली आहे, नसेल तुम्हाला ती ऐकायची तर तुम्ही दुसरं पण कुठून म्हणू शकता, पण आरती, मंत्र, जप नक्की करा. चला थांब.